नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आहे रक्षाबंधनची. तर चला बघूया रक्षाबंधन. ओवी आणि आजोबा पण आलेत आणि आम्ही आधी इकडे जाणार आहे संध्याकाळी, तर ते पण दाखवतो. तर चला व्हिडिओ बघा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला, आता आजीचं रक्षाबंधन चालू आहे. आजीचं रक्षाबंधन, आजोबा म्हणजे यायला लेट झाला, खूप ट्रॅफिक पण होतं, त्यामुळे आम्ही जेवण वगैरे झालो होता आणि आता रक्षाबंधन चालू केलंय. आता आजीचं रक्षाबंधन झालं की हे बघा ओवी कशी बघते की ओवी आम्हाला करणार आहे, म्हणजे राखी बांधणार आहे. तर ते पण दाखवतो तुम्हाला. आणि
नंतर.
तू हात लावते राखीला, वहिनी बांधतील.
हे बांध, बांध.
तिला गाठ नाही बांधता.
इथून घे, खालून घे, इथून खालून घे, इथून खालून घे.
हा, फक्त हात लावतो ना मोठा घातला. अशी सहज बांधणार. लूज बांध. दे तिला, हात लाव, ओवी, हात.
हात लाव बाळा.
आता दादाचं रक्षाबंधन झालंय आणि इथे सगळे बसलेत बघा. पहिला बांधायची घाई आहे तिला. एक आहे बांध.
घे, हात लाव.
थांब थांब, हे सोड. हे खेच. थांब बाळा, थांब थांब थांब, हात घे.
मी सांगेल ना वहिनी, मग तेव्हा खेच जा तू.
खायला जायचं.
हा बा, आता खेच तू.
ही बॅग खेच. ही नाही.
तू या हाताने खेच.
आता आता आपण फोटो काढूया. हात लाव राखीला.
<laughs>
इथे बघा, आता दादाकडे बघ, शुभम दादाकडे.
मला पण भरवू दे बहिणीला.
आता या, या.
हा. इथे बघ.
आता तू खा. अरे इथे बघ, इथे बघ. खा आता सगळी. हाय, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे आदिताईकडे. आज तिच्याकडे रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधन आदिताई तुम्ही बघितलं असाल मागच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या बहिणीकडे म्हणजे आम्ही आलोय रक्षाबंधनसाठी. तर हे बघा, सगळे जमले तिकडे. हे बघा, इथे पप्पा आहेत, इथे वहिनी आत्या आहे. हे बघा, हे बघा, इथे आजी आहे, दादा पण आहे आणि इथे काका आहे आणि चिनू आहे. हे बघा, आणि इथे आत्या बघा, ते डेकोरेशन चालू आहे. आणि हे बघा, हे आमचं ताट आहे, आम्ही ताट सजवलंय मस्त. ताट आवडलं असेल तर आजूबाजूचं सगळं तुम्ही बघू नका, पण ताटावर लक्ष द्या आणि आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की माझ्या आत्याने डेकोरेशन केलं हे सगळं, हे ताट तिने सजवलंय. आणि हे बघा, दाखवलं. हे बघा, इथं आदिताई पण आहे. हे तुम्हाला बोललो, त्यांच्याकडे आम्ही आज यंदाचं रक्षाबंधन आहे. आणि बाकी सगळ्या आतमध्ये आहेत, शुभम वगैरे. तर दाखवतो तुम्हाला आता रक्षाबंधन आमच्या ह्या वर्षीचं म्हणजे 2025चं. तर चला बघूया. बघा, आता तो पप्पा आणि काकाचं रक्षाबंधन चालू आहे.
तिकडून बघ ना सरळ. एक नक्की. आता आम्हाला नक्कीच आहे ना, काय ना स्वराज? है ना?
हसतोय बघ. बघतोय.
काय करतात बघतोय ते.
आमची राखी कुठे आहे?
नाही, नाही, हे बांधलं बरोबर आहे.
गाठ बांधते.
गाठ.
गाठ मी बांधते.
मोबाईल मध्ये दादा, तुझा मोबाईल दे चिनूला.
हिरो झालो आम्ही, हिरो. हे बघ.
हो हो.
इकडे, इकडे.
चला.
आजी, आजी बघ. बघते. आम्ही इथे बसतो, इथे बसतो.
हा, अगं पण ती व्हिडिओ मध्ये येईल ना?
येऊ दे ना.
चालेल, मग तिला आपण फुल टाकू तिच्या चेहऱ्यावरती वगैरे.
कोणाला बघते आधी?
पाठी घे थोडा. दोन आजोबांच्या, दोन आजोबा आहेत.
लावून बघते.
हे बघा, दोन आजोबांच्या बाजूला बसली आहे त्यांची नात मिका आणि बघते त्यांच्याकडे काय करतायत. तिला काय समजत नाही काय करतायत ते. आणि त्यांचा पण पुढे जाऊन दाखवतो याच व्हिडिओमध्ये की त्यांचा पण पहिला रक्षाबंधन आहे. तर
टेकवायचा, नंतर लावायचा.
घट्ट करू?
पुढची व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर जाऊन सबस्क्राईब करा.
आहे की हे पकड.
आता बघा, ह्यांचा पहिलाच रक्षाबंधन आहे आणि कसं साजरा होत आहे आम्ही सगळे
दादा हे पाठवतो.
चॉकलेट देणार दादा दुसरा वाला.
पाठीमागे सगळे बघतोय की कसं साजरा होत आहे आणि बघूया, तुम्हाला पण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा कमेंट करा.
हे तुझे हे बघ.
किती राख्या बांधले?
ती सोडायची आहे.
अगं ही तात्पुर हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नको नको नको, ती नको.
ही सोडून टाका. हा.
तो गोट टाकतोय, ती कॅडबरी टाकते.
हा.
आता आमचं रक्षाबंधन चालू झालंय आणि मी का आणि बाबूचं रक्षाबंधन झालंय.
ही धुवाधुवा झाली तुम्ही.
तेच ना, थंड झाली ना बिर्याणी. ते माहिती आहे ना आपला आनंद दिघे साहेब, त्यांचा फॅन आहे आपण.
जो तुम्ही खातील ते खातील ना.
बाजूला उद्धव बसले.
आधी तुमच्याकडे बघतोय तो.
आम्ही सध्या एकाच पक्षात आहे.
हे बघ, भगवा घालून आले
सगळ्या बहिणी वाढवतात.
हा तेच.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
भगवा, ओनली भगवा. फोटो मस्त आहे.
सगळ्यांनी कांदे पकडले.
ओ,
आता संपवायची दुसरी भरव. तीच भरवतात मला.
त्यांना अर्धी अर्धीच देते खायला.
एक साईड इकडून तू आम्हाला
ओके.
बाबा.
यशस्वी भव.
काय काय झालं, काय झालं, काय झालं?
हो.
हे ती हो हो करतोय बघा.
तो तसं करणारच.
झालं नाही असेल ना?
नाही झालंय, तो 8-8 दिवसांनी करतो.
हा काय?
हे थोडीशी ते
नाही, तो हो करतोय ना म्हणून मला असं वाटलं.
तो तसंच करतो, तो खोटं नसतो.
हे सावकार ताड बघ कसं झालं. हे हिला जरा म्हणजे सांभाळा.
त्यांच्या बघून बघून घेईल ते आता एकदाच काढेल.
नाही, आज रक्षाबंधन आहे, काय बोलू नाही शकत.
सोनू मागू नकोस. चॉकलेट मिठाई आहे क्या?
मँगो चांगली आहे ही.
मीच सांगितलं.
सुंदर आहे, सुंदर आहे.
कशी आहे?
काय करताय
आंबावडी आहे आणि त्यामध्ये मिठाई
हे बघ, ह्याच्यात आहे
बाबू, बाबू काय
आहे.
ना.
करताय?
रक्षाबंधन आहे, पैसे कधी देणार मग?
ठीक आहे. थोडं नको सगळ्यांना.
अरे हाय.
आता कोण सगळे आहे चालले.
हो, कायम वाटते वर्षातून एकदा.
हात ठेव सोनू.
हे पैसे दे.
गुजराती लोक खातात.
तुला ती घालायची असते.
लावायची.
ॲस्ट्रॉलॉजी वाले सांगतात.
काम करा,
लेफ्ट कानामध्ये घातली त्यांनी पण घातली. भाईनी पण सदुरीचा ओरिजिनल डायमंड घेतला आणि भाईला विचारलं, तुला घेऊ का? भाई बोला नको, मला नको घेऊ, मी सोन्याने टोचणार होतो. अरे मी गिफ्ट करतोय तुला ओरिजिनल डायमंड, घे ना. भाई बोला नको.
काम करा, आता भाऊबीजला जमा करा तोपर्यंत तिघींनी 5 जणांचा.
आणि ओरिजिनल डायमंड एक एवढूसा आहे, एवढूसा. त्याला कितीला पडला माहिती आहे का?
तुझा कसला आहे भाऊ?
35,000ला पडला एवढूसा.
तुझा बारीक आहे.
एकदम एवढूसाच आहे. म्हणजे चांगलं आहे.
असू दे ना.
भाई तुला दिसत पण नाही एवढूसा डायमंड, कशाला घ्यायचा?
हा, आहे मस्त.
दिवा बघ. आधी पीस पीस सोनू लाव केला हेरा केलास तू. 10 वाजून गेले.
हा ना, 11 वाजता रक्षाबंधन चालली.
उद्या जायचं रविवार आहे उद्या. मग मग बसून जायचं काय?
हा, 11 वाजता रक्षाबंधन चालली. आजीला पण ओवाळलं.
आम्ही एकत्र 5 भाऊ असल्यामुळे आम्हाला एकत्र असं बसायला जागा नाही होत, तर आम्ही तिघांचं आणि दोघांचं असं दरवर्षी करतो. तुम्ही मागची व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल त्याच्यामध्ये.
असू दे, आम्ही देऊ, आम्ही आमच्या परीने देऊ, आहे की नाही?
म्हणजे 5 जण तुम्हाला घेणार आहे.
ए घबरा.
आमच्या आजी बघा. हा इथे बघ. हा.
त्यालाच दे ना.
एवढा लाईट.
तो लाल कशाने झाला? चावलं काय तुम्हाला ग? काय चावलं बेटा? हे बेटा काय चावलं?
अरे, आजी बघ इकडे. थांबा.
मला नाही
तिला पण घेतो ना.
काय चावलं बघा एवढं.
कुठे?
लाल लाल झालंय त्याचा.
लाल लाल तू करणार ना?
हे काय
करणार ना?
क्वांटिटी. हा.
आणि मग खोकतो, उलटीसारखं करतो मग. तरी त्यांना चांगलं अजून होऊ दे, मग मला काहीतरी चांगलं घ्या.
धावले जाईये.
हा, मग नंतर घेऊ दे ना.
आता सध्या ठेव.
असू दे, असू दे.
हे घ्या, हे 1000 रुपये घ्या, 10 बोबा आणू. शुभमच्या मित्राने दुकान उघडलंय. हा चांगलं आहे, त्याला ऑर्डर देऊन ठेव शुभम, 10 बोबा.
या असंच रे, घे ना हे.
आता ते तोंडात टाकलं की फुटतात डायरेक्ट ज्यूस मध्ये.
हा.
चुरचुरत असेल जिभेला.
नाही नाही.
Done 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 done.
अरे ती नेही का बघ, कशी नुसती ट्या ट्या करत असते बघ.
हा.
तुझी दीदी नुसती.
काकू का बाहेर बसल्या?
आमचं सगळ्यांचं रक्षाबंधन झालं आणि माझं बाकी होतं, तर मला वहिनी करतायत रक्षाबंधन. तर बघा, वहिनींनी पण ग्रीटिंग दिलं, खूप चांगलं.
असू दे आज नेहमी.
बस बस. अरे थांबा, उभं राहा.
छोटा मामा कुठे आहे?
आता आमचं रक्षाबंधन झालंय, आता आम्ही जेवायला बसलोय. तर तुम्हाला दाखवतो जेवण काय काय. तर हे बघा, व्हेज बिर्याणी आहे. आता आमचं श्रावण चालू आहे म्हणून आम्ही व्हेज बिर्याणी आहे. आणि इथं पुरे आहेत, बटाट्याची भाजी आहे, कोशिंबीर आहे, श्रीखंड आहे आणि वाटाण्याची भाजी वगैरे पण बनवली आहे, काजूची भाजी. पण मी खात नाही, मी खात नाही म्हणून मी घेतली पण नाही. तर तुम्हाला दाखवतो आता टेस्ट कशी आहे बिर्याणीची. पहिला बिर्याणीची टेस्ट करून दाखवतो.
खीर आली, खीर.
हे बघा, हे बघा, पनीर पण आहे, पनीर बिर्याणी आहे, खूप सुंदर आहे.
बापू.
तर दाखवतो तुम्हाला मी टेस्ट करून. तर या.
आम्ही
त्यांना त्यांना विचारू नको.
बिर्याणी खूप चांगली आहे, ऑइली पण नाही आणि चांगली आहे, मस्त आहे.
तो गोड वाला.
आता व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की ही व्हिडिओ रक्षाबंधनची होती 2025ची. तर ह्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असाल की ओवी आणि आजोबा आले होते. तर आजीचं पण रक्षाबंधन करायचं होतं, तर आजोबा पण आले होते आणि ओवीनी पण आम्हाला रक्षाबंधन म्हणजे करते दरवर्षी, तर यंदा पण तिने केलं. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी आदिताईकडे गेलो. तर आदिताईकडे आमचं सगळ्यांचं रक्षाबंधन झालं. आणि तुम्ही बघितलं असाल की मी आणि बाबूचं रक्षाबंधन खूप म्हणजे खूप मजा आली आम्हाला. काही शूट घेताना आले, जेवढे घेतले तेवढे मी दाखवले तुम्हाला. आणि ते नंतरला रडायला लागले म्हणून मी ते फुटेज घेतले नाही. आणि खूप मजा आली ह्या वर्षीच्या रक्षाबंधनला. म्हणजे आम्ही सगळे जमलो होतो तर बरं वाटलं, बऱ्याच दिवसांनी जमलो होतो आणि खूप मजा एन्जॉय केलं, मजा आली. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक पण करा आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओचा कंटेंट घेऊन. तर चला, bye bye, tata, see you, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.